डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. रत्न, विश्वरत्न, महामानव, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं आज आपल्या घोरपडे कोचिंग क्लासेस पालममध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती साजरी करत आहोत. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्ताने प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये एक चांगल्या पद्धतीचा आदर असावा आणि त्यांचे विचार आपल्या मनी काहीतरी घेऊन स्वतःच्या बुद्धीची चालना बदलून या ठिकाणी आपण अभ्यास कसा करावा आणि बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी संघर्ष केला होता, बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी संघर्ष केला ते संघर्ष तुमच्या नशिबामध्ये नाही आहे, परंतु शिक्षण मात्र जे पहिले तुम्हाला मिळणार नव्हतं, ते भेटत नव्हतं, ते आता बाबासाहेबांमुळे आपल्याला सहज मिळायला लागलेलं आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. बाबासाहेबांची जयंती साजरी करण्याच्या मागचा हेतू म्हणजे येणाऱ्या अनेक पिढ्या असतील, इथून भावी पिढ्या असतील किंवा आतापर्यंत झालेल्या पिढ्या असतील, त्यांची जयंती साजरी करण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये एक शिक्षणाची ज्योत निर्माण व्हावी, प्रत्येकाच्या घरी ज्ञानाचा दिवा लागावे, म्हणून या ठिकाणी आपण त्याच्यातून काहीतरी आपल्याला मिळावं म्हणून या ठिकाणी आपण बाबासाहेबांची जयंती साजरी करत आहोत. बाबासाहेबांचा एक नारा होता, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाबासाहेबांनी शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा या ठिकाणी असा नारा दिलेला होता. परंतु या ठिकाणी आपल्याला फक्त आता चांगल्या पद्धतीचं शिक्षण घ्यायचं आहे. कुठल्याही गोष्टीची संघर्ष करायचा आपल्याला काही अडचण आहे का? संघर्ष करावा लागायला का शिक्षणासाठी? नाही. बाबासाहेबांनी आपल्यासाठी संघर्ष केलाय आणि त्यांच्यामुळे या जीवनामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने शिक्षण मिळत आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण जयंती निमित्तानं, बाबासाहेबांच्या जयंती निमित्तानं आपल्या क्लासेसमध्ये आज आपण वाचन दिन म्हणून साजरा करत आहोत. हे वाचन दिन साजरा करण्याचं कारण बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी डीजे लावून नाचण्यापेक्षा किंवा इकडे तिकडे हिंडण्यापेक्षा बाबासाहेबांच्या जयंती निमित्तानं आपण पुस्तके वाचून पुस्तके वाचून बाबासाहेबांना अभिवादन करायचं आहे. अभिवादन केलं आहे.